जीवा शिवाची बैल जोड लावी पैजला आपुली कुड. डौल मोराच्या मानाचा र डौल मानाचा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा. डौल मोराच्या मानाचा र डौल मानाचा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा. तान्या सर्जाची हनम जोडी, तान्या सर्जाची हनम जोडी, कुण होवीत हाती घोडी माझ्या राजा र, कुण हवीत हाती घोडी माझ्या राजा र. डौल मोराच्या मानाचा र डौल मानाचा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा. डौल मोराच्या मानाचा र डौल मानाचा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा. तान्या सर्जाची हनम जोडी, तान्या सर्जाची.
स्वर्गीय रुपाली प्रमोद वासेकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा तान्हापोळ्याचा कार्यक्रम चालू केला आहे. जवळपास पंधरा वर्षापासून या कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि सुरुवात करताना एक दहा नंद्यापासून सुरुवात झाली, तर आज रोजी एकशे एक नंदी तसा गुढीधारकांनी भाग घेतला. याचा उद्देश एकच आहे की या बालगोपालाच्या माध्यमातून एकत्र येणे, त्यांचं कौतुक करणे आणि हे कौतुकच नाही तर त्यांना प्रोत्साहनपर बक्षीस सुद्धा दिलं जातं. आमचे गावकरी हजारो रुपये जमा करून त्यांच्या खिशात घालतात. तसंच आमचे मित्र नायकजी तहसीलदार रामचंद्रभाऊ खिरेकर हे सुद्धा खाऊ वाटप करतात. आमच्या बालगोपाल प्रत्येक जण गावातील व्यक्ती इथं त्यांना खाऊ वाटतो, पैसे देतो, त्यांचं आत्मसन्मान करतो, द्विगुणित करतो. यावेळेस बाहेरगावचे अळेगावचे सुद्धा लोक इथं आले आहेत. त्या मुलीने सुद्धा चांगलं एक वाक्य बोललं आणि असंच कार्यक्रम आमच्या सदोदित बालगोपालांचे कौतुक करण्यासाठी चालू राहील. मी फक्त मानकीवासियाला विनंती करतो आणि समस्त ग्रामवासी या याच्या सहभागी घेत. आपण पाहिले असता जवळपास पाचशे सहाशे लोकांनी इथं आलेले आहेत आणि त्या गुण्या गोविंदांना आमचे वरिष्ठ लोक ते या याचं प- परीक्षण करतात, जेणेकरून याच्यासाठी की कोणाचा दुजाभाव होऊ नये म्हणून. आम्ही जरी आयोजक असलो तरी आमच्या माध्या समोरचे लोक जे आहेत ते वरिष्ठ आहेत, ते परीक्षण करतात आणि परीक्षण करून ज्याचं योग्य आहे, ज्याचं कौतुक करावं त्यांना कौतुक करतात, बक्षीस देऊन. तरीही माझ्या जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी कसं कौतुक करता येईल या बालगोपालांचं यासाठी कार्यक्रम राबवीत जाईल. कारण एकच ध्येय आहे की मानकी गावाचं नाव उंचावलं पाहिजे आणि बालगोपालाचा आनंद द्विगुणित झाला पाहिजे. आपण देखावले देखावे पाहिले असता बदलापूरपासून तर लहान मुलावर होणारे अत्याचार याविषयी सीन सिनेरी या पोरांनी केल्या आहे. म्हणजे त्याच्या डोक्यात जी कल्पना आहे ती आज आपल्या माध्यमातून, सिटी न्यूजच्या माध्यमातून या वणी विभागामध्ये जाणार आहे. म्हणजे निश्चितच आमच्या गावचं नाव, आमच्या बालगोपालाचं नाव, आमचं सगळ्यांचं नाव या दे- बाहेरील वणी परिसरात पोहोचलं पाहिजे. मी आपलं सुद्धा सिटी न्यूजचं आपलं अभिनंदन करतो की आम्ही आमच्या गावात येऊन आमची मुलाखत घेतली. धन्यवाद.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A B Com Com Life Long Learning and Extension Certificate Course in Cashier Tally D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.